नमस्कार, मी ॲडव्होकेट अविनाश मधुकरराव निलंगेकर. मित्रांनो, एखाद्या भूमापन क्रमांकातून धारण करणारा एखादा व्यक्ती असेल, त्यास इतर भूमापन क्रमांकाच्या बांधांवरून जर रस्ता पाहिजे असेल तर तो माननीय तहसीलदार यांच्याकडे अर्ज करून रस्ता मागू शकतो आणि माननीय तहसीलदार यांना त्या अनुषंगाने चौकशी करण्याचे व योग्य आवश्यक असलेला रस्ता त्या ठिकाणी देण्याचे अधिकार आहेत. अशा पद्धतीने चतुर्सीमेतील लोकांना त्या ठिकाणी अर्ज नोटिसा काढल्यानंतर आणि जायमोक्यावर जाऊन पाहणी केल्यानंतर माननीय तहसीलदार योग्य वाटेल तसा त्या ठिकाणी रस्ता त्या ठिकाणी देतात. आणि ह्या निर्णयातून, दिलेल्या रस्त्याच्या निर्णयातून जर एखादा पक्ष नाराज असेल तर तो माननीय दिवाणी न्यायालयात तो निर्णय दिल्याच्या दिनांकापासून एक वर्षाच्या आत, एक वर्षापर्यंत त्या ठिकाणी दावा दाखल करू शकतो. आणि सदरचा दावा दाखल केल्यानंतर त्या व्यक्तीस किंवा सदर प्रकरणामध्ये कोणासही त्या ठिकाणी फेरतपासणीचा अर्ज किंवा अपील त्या ठिकाणी दाखल करता येत नाही. जर दिवाणी दावा ह्या ठिकाणी दाखल केलेला नसेल तर अपील कलम महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 247नुसार त्या ठिकाणी अपील दाखल करता येते. आणि हा रस्ता मागण्याची जो काही महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमची कलम 143नुसार त्या ठिकाणी रस्ता मागता येतो. तसेच ह्या तहसीलदारांच्या निर्णयातून जो कोणी नाराज झालेला वादी आहे त्यास इतर भूमापन क्रमांकाच्या सीमांवरून रस्ता पाहिजे आहे आणि तहसीलदाराने ज्या भूमापन क्रमांकाच्या सीमांवरून रस्ता दिलेला आहे अशा वेळी तो वादी हा तहसीलदारांना पक्ष पार्टी करू शकत नाही, तर तो प्रतिवादी जे काही ज्याच्या भूमापन क्रमांकातून रस्ता दिलेला आहे त्यास प्रतिवादी आणि ज्याच्या भूमापन क्रमांकातून सीमांवरून ज्याच्या रस्ता पाहिजे त्यास त्या ठिकाणी त्याला माननीय दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल केल्यानंतर प्रतिवादी करता येते. अशा पद्धतीने रस्ता मागण्याची त्या ठिकाणी प्रक्रिया आहे. धन्यवाद.